मातृदिनी डॉक्टर विनय पाटील फाउंडेशन प्रथम वर्धापन दिन तसेच डॉक्टर विनय पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात, जल्लोषात व सामाजिक उपक्रमांनी साजरा झाला. डॉक्टर विनय पाटील यांनी आपला वाढदिवस साजरा करताना आपलेही समाजाप्रती काही कर्तव्य आहे, आपणही समाजाचे काही देणे लागतो हे लक्षात घेऊन जागतिक मातृदिन साजरा करत मातृतुल्य असणाऱ्या आपल्या मायेच्या छायेखाली समाजाची खरी घडण होते अशा मातांचा सत्कार यावेळी करण्यात आला. तसेच मोफत दूध वाटप करण्यात आले. यामध्ये मोठ्या प्रमाणात मुलं व नागरिक सहभागी झाले होते. तीनशे लिटर दूध वाटप यावेळी करण्यात आले. त्याचबरोबर आपल्या नेत्राची नियमित तपासणी करणे आवश्यक असते, जेणेकरून डोळ्यांच्या उद्भवणाऱ्या आजारांचे तात्काळ निदान होऊन औषधोपचार करणे सोयीचे जाते. वाढदिवसाचे औचित्य साधत मोफत नेत्र तपासणी शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दोनशे पेक्षा अधिक नागरिकांनी सहभाग घेतला. सध्याची देशाची परिस्थिती बघता रक्ताचाही मोठ्या प्रमाणात आवश्यकता भासू शकते. त्याकरता आपल्याकडे मोठ्या प्रमाणात रक्ताचा पुरेसा साठा असणे आवश्यक आहे. हे लक्षात घेऊन डॉक्टर विनय पाटील यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सर्व कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रसंगी माजी आमदार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष जगन्नाथाप्पा शिंदे, डोंबिवली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकशे त्रेचाळीस विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सुरेश जोशी, भारतीय जनता पार्टी सचिव डॉक्टर सर्वेश साहू सावंत, उपाध्यक्ष मनोज नायर, सचिव मिलिंद भालेराव, प्रदेश उपाध्यक्ष गोवर्धन भोईर, कार्याध्यक्ष सुनील फळदेसाई, उपाध्यक्ष शशिकांत तांडेल, डोंबिवली युवक अध्यक्ष शशिकांत म्हात्रे, जिल्हा सरचिटणीस निमेश पाटील, अंकुश गावडे, डॉक्टर विनय पाटील फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर मंजू पाटील, विनय पाटील फाउंडेशनचे उपाध्यक्ष डॉक्टर विनय पाटील, डॉक्टर सेल उपाध्यक्ष डॉक्टर निखिल पाटील, डॉक्टर सेल उपाध्यक्ष डॉक्टर अक्षय चौधरी, डॉक्टर सेल अध्यक्ष डॉक्टर संचिता चिलप, डॉक्टर श्री व सौ नैना हेमराज देवरे, अजय पाटील, महेंद्र पाटणे, पार्थ पुयेकर, निलेश पुयेकर, सागर पाटणे, सतीश मेढेकर, संकेत वाव्हळ, साहिल वाव्हळ, आदेश किलजे, ओमकार कदम, ओमकार पातकर, दीपेश जाधव, ऋषिकेश जाधव, विजय चव्हाण, गणेश निंबाळकर, अंकुश गावडे, प्रतीक खेडेकर, प्रीती भानुशाली, भागीरथी माने, उर्मिला नाविक, वृंदा बांदेकर, सुजाता पालव, जान्हवी घोगरे, श्रावणी माने, श्रावणी मेढेकर, श्रद्धा सुर्वे, संपदा बेंडके, शीतल भेळणेकर, कल्पना किरंगे, सुशीला ठक्कर, छाया ठिकेकर, सिंधू निमजे, स्मिता खवले, रुपाली सावंत, लक्ष्मी पुयेकर, ठुंबरे पाटील, निलिमा विश्वासराव, स्वरा पाटणे, सारा पाटणे, अर्चना डुमरे जाधव, पूजा सावंत व समस्त सखाराम नगर कॉम्प्लेक्स परिवार तसेच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रपरिवार, चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. उपस्थितांनी डॉक्टर विनय पाटील यांना व फाउंडेशनला वाढदिवसाच्या व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
Happy birthday to you. Happy birthday, Happy birthday to you.
डॉक्टर विनय पाटील, डॉक्टर सेलचे राष्ट्रवादी कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्षाचे, आमच्या पक्षाचे डॉक्टर सेलचे अध्यक्ष, आज त्यांचा एकोणचाळीसावा वाढदिवस आहे. सर्वप्रथम राष्ट्रवादीच्या सर्व प्रदेशच्या, जिल्ह्याच्या, तालुक्याच्या, वॉर्डच्या, विभागाच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी त्याचं हार्दिक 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 त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याचं त्याला आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, शांती, सौख्य लाभो असा आशीर्वाद देतो. आज हा एक आमचा समाजा समाजासाठी काम करणारा कार्यकर्ता आहे आणि आपल्या वाढदिवसानिमित्तसुद्धा दूध मुक्त मोफत दूध वाटप किंवा नेत्रशिबिर अशा प्रकारचं सिनियर सिटीजनसाठी चांगलं काम केलेलं आहे. असंच चांगलं सामाजिक काम त्याच्या उर्वरित आयुष्यात हो, याच माझ्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, धन्यवाद.
आमचे मित्र डॉक्टर सेलचे अध्यक्ष जिल्ह्याचे डॉक्टर विनय पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण जमलो आहोत. डॉक्टरांनी आज वाढदिवसाचं निमित्त साधून आज या ठिकाणी सकाळपासून लोकांना मोफत दूध, त्यानंतर दुपारी नेत्रदान शिबिर, त्यानंतर रक्तदान शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर, नंतर नेत्र रक्तदान शिबिर अशा वेगवेगळ्या या ठिकाणी त्यांनी नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून आज त्यांचा वाढदिवस हा मातृदिनाच्या दिवशी दिवशी आज साजरा होतोय. त्याकरता मी आज या ठिकाणी जमलेल्या सर्व महिलांचं या ठिकाणी अभिनंदन करतोय, ज्यांनी या ठिकाणी या यासाठी जास्तीत जास्त उपस्थिती दाखवली आहे.
खास करून आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आप्पासाहेब शिंदे यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली. त्यांच्याबरोबर आमचे एकशे त्रेचाळीसचे अध्यक्ष सुरेश जोशी साहेब हे आम्हाला नेहमीच प्रोत्साहन देत असतात आणि त्यातूनच हे असे कार्यक्रम आमच्या या ठिकाणचे कार्यकर्ते सर्वजण घेत असतात. आता वार्डावार्डात अशा प्रकारचेच कार्यक्रम घ्यावे अशी मी या सर्वांना विनंती करतो आणि आज या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना खूप दीर्घायुष्य लाभो असं विश ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथे माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी सखाराम नगर कॉम्प्लेक्समध्ये डॉक्टर विनय पाटील यांचा वाढदिवस, जागतिक मातृदिन, तसेच डॉक्टर विनय पाटील फाउंडेशन या याचा आज पहिला वर्धापन दिन. या निमित्ताने आज वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले होते. सकाळी सात वाजता मोफत दूध वाटप होते. त्यानंतर दुपार सकाळी सात ते दोन वाजेपर्यंत मोफत नेत्र तपासणी होते. त्याच्यानंतर रक्तदान शिबिर होते पाच वाजता आणि आता संध्याकाळी सरांचा वाढदिवस, मातृदिन या निमित्ताने सर्व आपल्या कॉम्प्लेक्समधील महिला मोठ्या उत्स्फूर्त प्रतिसादाने इथं उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आमच्या सगळ्यांचे लाडके आणि आमचे इन्स्पिरेशन आहेत असे आप्पा शिंदे, तसेच जोशी साहेब आणि अनेक उपस्थित मान्यवरांना सगळ्यांना माझं धन्यवाद इथं उपस्थित राहिल्याबद्दल. आणि आज या ठिकाणी कॉम्प्लेक्सच्या सगळं सर्व महिला, ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुले ज्या पद्धतीने या कार्यक्रमामध्ये आवर्जून इथं आले त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार मानते मी. धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्या सगळ्यांचे लाडके डॉक्टर विनय पाटील यांचा आज वाढदिवस आहे. त्याचबरोबर त्यांचा जे विनय पाटील फाउंडेशन आहे त्याचा हा पहिला वर्धापन दिन आहे. तर वाढदिवसाच्या आणि पहिल्या वर्धापन दिनाच्या दोन्हीच्या खूप शुभेच्छा देतो तुम्हाला सर पहिले तर. आणि खूपच उत्तम काम, एक उत्तम डॉक्टर असण्याबरोबरच एक उत्तम समाजसेवक पण आहेत ते. ते त्यांच्या फाउंडेशनच्या थ्रू बरीच कामं करत असतात. काही याच्या पुढे आमची काही मदत होऊ शकला, हातभार लागू शकला सर, तर आम्हाला पण तो एक नक्कीच चान्स द्या आणि असंच तुमचं काम छान चालत राहून द्या, याच्या शुभेच्छा देतो.